गुरु कसे असावेत? गुरुपौर्णिमा दोन हजार अठरा रोजी बापूजींचा विश्व परिवर्तनाचा आत्मिक संदेश परमशांती मंत्र या शृंखलेतील भाग दोन आज आपण ऐकत आहोत. परमशांती बापूजींच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत. श्रोते हो, आज आपल्या व्हिडिओचे शीर्षक आहे गुरु बेहदचा पूर्ण गुरु, ज्ञानी गुरु, पौर्णिमेच्या चंद्राप्रमाणे शीतल प्रकाश देणारा. बेहदचे बापूजी समस्त मानव जगताला अलौकिक पारलौकिक ज्ञान प्रदान करत आहेत. बापूजी परमशांती म्हणून सर्वांना ज्ञान देत आहे. सर्वजण आपापल्या संप्रदाय, पंथ, मठ आणि धर्मात खूप लढाई झगडे करत आहेत. माझे गुरु मोठे, माझे गुरु मोठे असे त्यांच्यात तंटा चालू आहे. तसेच आज इंटरनेटचा जमाना आहे, सर्व काही बदलत आहे. लौकिक अभ्यासाचा सुद्धा कितीतरी विस्तार होत आहे. डॉक्टर इंजिनियर बनण्यासाठी कितीतरी टाईम वेस्ट करत आहे. बापूजी म्हणतात, तुम्हाला आत्म्यातून बेहदच्या परमपरम आत्मा बनायचे आहे. तसेच तुम्हाला सर्वोच्च परमधामात जायचे आहे. बेहदच्या आत्म्यांचे सृजन देखील धर्तीवर याचसाठी पाठविले होते की कृष्णावताराबरोबरच बेहदच्या आत्म्यांचे सृजन आणि सर्वोच्च परमात्म्याच्या आकारी रूपाने त्यांचे सृजन केले होते. तसेच धर्तीवर बेहदचे आत्मे, जे आपण म्हणतो एकशे आठ, एक हजार आठ, सोळा हजार, नऊ लाख विश्व परिवर्तनासाठी पाठवले होते, परंतु कृष्णावतारामध्ये परिवर्तन होऊ शकले नाही, कारण की त्यावेळेला नवनवे प्रयोग होत होते. समस्त मल्टिवर्स बदलण्याचे प्रयोग करत होते, म्हणून त्यात बेहदचे आत्मे फसून जन्ममृत्यूच्या चक्करमध्ये येत गेले आणि साधारण मनुष्य बनले. ते त्यांना स्वतःला विसरून गेले की ते कोण आहेत, कोठून आले आहेत आणि या धर्तीवर का आहेत. बापूजी पुढे म्हणतात, मी खास करून बेहदच्या आत्म्यांना म्हणतो की बेहदचा विचार ठेवा, बेहदच्या विश्वपरिवर्तनाचा विचार ठेवा. ही त्यांची जबाबदारी आहे, ते त्यांचे कर्तव्य आहे. जर ड्युटी केली आणि विश्वपरिवर्तनाच्या कार्यात सहकार्य दिले तर बेहदचे भाग्य मिळेल. अनंतबाई म्हणतात, बापूजी, जसे आपण म्हणले होते की बेहदच्या आत्म्यांना आत्म्यांनी कोणते संकल्प करायला पाहिजेत? बापूजी म्हणतात, बघा, आता वायुमंडळ अतिशय खराब होत आहे. मला असे वाटते की ट्रक किंवा इतर गाड्या, प्लेन, हेलिकॉप्टर जी काही साधने आहेत ते सर्व पाण्यावर चालायला हव्यात, कारण की तीनशे लिटर डिझेल बरोबर एक लिटर पाणी असे मी कुठेतरी वाचलेले आहे.
इतकी एनर्जी आहे पाण्यातील हायड्रोजनमध्ये. ते एच टू ओ जर वेगळे केले तर हायड्रोजन एनर्जी कन्व्हर्ट होईल आणि सर्व काही चालेल. हायड्रोजनने म्हणजेच पाणी भरा आणि त्याने गाड्या चालवा, ट्रेन चालवा. अनंतभाई म्हणतात विदेशात तर हायड्रोजन सेलवाल्या गाड्या आलेल्या आहेत. एक लिटर पाण्यात तीनशे किलोमीटर चालणाऱ्या गाड्या आहेत. अशा गाड्या तर आलेल्या आहेत. ही गोष्ट आता सर्व दुनियेत पसरली पाहिजे. बापूजी म्हणतात म्हणूनच मी म्हणतो की वायुमंडलात जे संकल्प, जे नकारात्मक असुर लोक जे हे काम होऊ देत नाहीत, ऑइल देशवाले आहेत, जे कोणी आहेत ते सर्व असुरांनी भरलेले आहेत, आपल्या स्वार्थासाठी जगणारे. आणि भगवान श्रीकृष्णाने गीतेत म्हटले आहे ना की स्वतःसाठी जगणारे पशु खूप भरलेले आहेत आणि ते असुर आहेत. तर तुम्ही हा विचार करा की धरती चालवण्यासाठी पाण्याने बनलेली सारी साधने बनावीत, मग ते जनरेटर देखील असो, तर वीज निर्माण करण्यासाठी वायुमंडलातून डायरेक्ट अशी इलेक्ट्रिसिटी येईल आणि घराघरात असे छोटे छोटे बॉक्स पडलेले असतील आणि सर्वांना इलेक्ट्रिसिटी फ्रीमध्ये मिळेल, असा माझा संकल्प आहे. बापूजी पुढे म्हणतात आता सर्वजण संकल्प करा की पाण्याने म्हणजेच हायड्रोजनवर चालणारी साधने सारी असावीत, कारण की पाण्यात असणारा ऑक्सिजन निघेल आणि आपल्या वायुमंडलातील ऑक्सिजनचे प्रमाण देखील वाढेल. आणि जो निगेटिव्ह वायू वायू तेलामधून बनतो, कोळशामधून बनत असतो, हे सर्व काही बंद होईल. खूप लवकर परिवर्तन होईल, सर्वांच्या मनाला स्पर्श होईल. म्हणूनच संकल्प करा की हायड्रोजनवर चालणारी साधने येऊ देत. सारी साधने हायड्रोजनवर चालणारी, हेलियमवर चालणारी, हायड्रोजन कन्वर्ट करून हेलियमचे बनावेत. आणि पुढे जाऊन तर मी म्हणजेच बापूजी म्हणतात की असे सायंटिस्ट होतील की जे आत्मस्वरूपात स्थित होतील आणि जे कोणी सायंटिस्ट रिसर्च करतील त्यावेळी त्यांना देखील इन्स्पिरेशन देऊन अशी परमतत्वांची साधने निर्माण होतील. परमतत्वांची साधने पुढील भविष्यकाळात निर्माण होणार आहेत असे मी कित्येक व्हिडिओमध्ये म्हटलेले आहे, असे बापूजी म्हणतात. फ्युचर the new world असा हा माझा व्हिडिओ बराच लोकांनी बघितलेला आहे. मार्च दोन हजार सोळापासून दहा लाख लाख लोकांपेक्षाही जास्त लोकांनी तो बघितलेला आहे. तर फ्युचर वर्ल्डमध्ये परिवर्तन खूप लवकरच होणार आहे असे सुद्धा बापूजी म्हणतात. सर्व मुलांना मिळून, मग ते हदचे असो की बेहदचे, सर्वांना परमशांती तर पाहिजे ना. वायुमंडलात परिवर्तन करण्यासाठी अशी सर्व साधने परावर्तित होऊन जातील. धूळ माती पसरवणारी साधने बदलून टाका. पहिली साधने बदलून जातील आणि परमतत्वांची साधने येतील. हळूहळू ती सगळीकडे येत राहतील. बघा, वायुमंडलात बेहदचे आत्मे आत्मस्वरूपात स्थित होऊन सर्वोच्च परमात्म्याकडून पॉवर घ्यायची आहे.
योगात बसून आत्मस्वरूपात स्थित होऊन सर्वोच्च परमात्म्याकडून पॉवर घेऊन संकल्प करणार आणि दुसरा संकल्प विश्व परिवर्तनाकरता परमशांतीचे व्हायब्रेशन पसरवा असे बापूजी म्हणतात. एक महामंत्र आहे जो आम्ही सर्वांना दिलेला आहे. बेहद के बेहद की परम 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 महाशांती है, हा महामंत्र आहे. जसे सर्व मंत्र होते ना, तसाच हा देखील एक महामंत्र आहे. बेहद के बेहद की परम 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 महाशांती है मनात म्हणायचे आहे. महाशांती है, महाशांती आहे. तर बेहदच्या समस्त मल्टिवर्समध्ये तुमचे व्हायब्रेशन्स जातील. तुम्ही आत्मस्वरूपात स्थित होऊन जे बोलणार त्या तशी आत्म्यात पॉवर येत जाईल. तुमच्या आत्म्याच्या चारी बाजूला व्हायब्रेशन्स पसरले जातील. पूर्णपणे तुमच्या सूक्ष्म शरीरात, कारण शरीरात परमशांती परमशांती परमशांतीच भरलेली असेल. बापूजी पुढे म्हणतात, कोणी नकारात्मक असो तो तुमचे स्मरण करत असेल, कोणी तुमचा दुश्मन तुमचे स्मरण करत असेल तरीसुद्धा त्याला परमशांती स्पर्श होऊन तो देखील शांत होईल. तुमचा आभा एकदम परमशांतीने भरून जाईल आणि तुम्ही आपोआपच परमशांतीचे व्हायब्रेशन्स पसरवत जाणार, पसरवत जाणार. तर तुमचे जो स्मरण करेल त्याला देखील परमशांती मिळेल आणि घरात चहूबाजूला परमशांती पसरली जाईल. आणि आता आत्म्याला परमशांती स्पर्श करेल तर तुम्हाला कोणाचाही नकारात्मक संकल्प स्पर्श देखील करणार नाही. म्हणूनच सर्वात पहिले तुमची सुरक्षितता होईल. कारण आजकाल लोक नकारात्मक का बनतात? श्वासातून देखील नकारात्मकता घेत असतात. तो जो प्राणवायू घेत असतात, प्राणवायूच्या एक एक सेलमध्ये नकारात्मकतेचे रेकॉर्डिंग भरलेले आहे. वायुमंडल लोकांच्या नकारात्मक विचारांनी भरून पडलेले आहे, तर ते श्वासातून जात असते, प्राणी शरीरात देखील जात असते. प्राणमय शरीर, शरीरातील विचार नकारात्मक होत जातात, तर नकारात्मक विचार हळूहळू तुम्हाला नकारात्मक बनवून टाकत असतात. तर हा वायुतत्व परिणाम करत असतो. नैसर्गिक आपत्ती का येत आहे? वायू, जल, पृथ्वी, आकाश, अग्नी हे पाच तत्व असंतुलित झाल्याने येत असतात. परमशांतीने प्रकृतीला देखील शांती पाहिजे. प्रकृती एकदम शांत होईल. परमशांतीच्या व्हायब्रेशन्सने प्रकृतीची पाचही तत्वे शांत होतील आणि हळूहळू वायुमंडलात परिवर्तन होईल. लोकांचा एकमेकांमधील स्नेह वाढेल. बापूजी पुढे म्हणतात, साऱ्या दुनियेवर प्रेम करा, भावातीत प्रेम करा. केवळ आपल्या कुटुंबाच्या स्वार्थासाठी प्रेम करायचे नाही, तर तो मोह आहे. फक्त आपल्या कुटुंबापुरताच विचार करायचा नाही, हा तर केवळ एक मोह आहे आणि मोहातून बाहेर पडा. नष्टो मोहा स्मृती लब्धा असे गीतेत म्हटलेले आहे ना. श्रीकृष्णाने अर्जुनाला म्हटले आहे की तू मोह सोडून दे.
तर बापूजी म्हणतात, मी हे सांगतो आहे की समस्त दुनियेवर प्रेम करा, साऱ्या विश्वावर प्रेम करा, परंतु प्रेम कसे पाहिजे? परमप्रेम. परमप्रेम म्हणजेच पवित्र प्रेम. सर्वांना आत्मिक स्वरूपात बघा, शरीराला मुळीच बघू नका, आत्म्यांना बघा. आत्म्यात शक्ती असते. तुमच्या आत्म्यातून त्यांच्या आत्म्याला पॉवर द्या आणि अंतिम क्षणी तर बेहदचे आत्मेच मुक्ती जीवनमुक्ती देणार आहेत. सर्व काही बेहदच्या आत्म्यांनाच करायचे आहे. ते बेहदचे एकशे आठ, एक हजार आठ, सोळा हजार, नऊ लाख आत्म्यांना करायचे आहे. म्हणूनच त्वरित ज्ञानदान करा. ज्ञानदान महादान. येथे बेहदचे ज्ञानदान केले तर बेहदचे भाग्य बनेल. बेहदचे भाग्य निर्माण करण्याची हीच वेळ आहे, नाहीतर बेहदचे भाग्य मिळवण्याची वेळसुद्धा निघून जाईल. हदच्या आत्म्यांना देखील शांती पाहिजे. तो परम शांती बोलो, सोचो, परम शांती मिल जाएगी. जो कोणी भेटेल त्या सर्वांना हा संदेश द्या. खूप लवकर विश्व परिवर्तन करा. दुनिया खूपच थकलेली, दुःखी आहे. तसेच चांगले चांगले संकल्प करा. दुनियेत परमतत्वांची साधने येतील, चांगली चांगली साधने येतील, चांगले सायंटिस्ट येतील. त्यांच्या सायंटिस्टबद्दल बोलण्याची आवश्यकता नाही. हे सर्व अस्तिक असतील, आत्मस्वरूपात स्थिर होणारे असतील. त्या आत्मस्वरूपात स्थित होऊन जे वरून हाय क्वालिटीचे आत्मे त्यांना प्रेरणा देऊ इच्छित आहेत, जे परमतत्वांची साधने बनवू इच्छित आहेत, म्हणूनच त्यांना वरून इन्स्पिरेशन मिळेल. आत्मस्वरूपात असे सायंटिस्ट असतील. परमतत्वांची साधने वायुगतीच्या वेगाने चालणारी असतील. सर्वांना माहीत आहे की रावणाकडे पुष्पक विमान होते. मी कित्येक व्हिडिओत सांगितले आहे. असे पहिले पहिली आत्म्यांची शक्ती असायची. बापूजी पुढे म्हणतात, पहिले आपण स्वतःला जाणून घ्या. ज्ञान हीच ओळख आहे. आत्मा किती ज्ञानाला धारण करू शकतो, आत्म्याला बेहदच्या विश्वाचे किती ज्ञान आहे आणि बेहदच्या विश्व परिवर्तनाचे लक्ष किती आहे, सगळ्यांचे एकच ध्येय असले पाहिजे. अनंत भैया म्हणतात, बापूजी, ज्ञान मिळाल्यानंतर त्याला धारण करणे, त्यानुसार वर्तन करणे, त्याची अनुभूती करणे हीच सार फार मोठी मेहनत आहे. कारण लोक ज्ञान ऐकतात, आपल्याशी जोडले पण जातात, परंतु त्या ज्ञानाला पचवू शकत नाहीत, ज्ञानानुसार चालू शकत नाहीत, स्वतःच्या अहमला सोडू शकत नाहीत आणि नंतर ते ज्ञान सोडून देतात. बापूजी म्हणतात, आता मी म्हणतो सर्वांचे ज्ञान ऐकावे आणि जे तुम्हाला चांगले वाटते ते धारण करावे. जर तुम्हाला शांती हवी असेल तर परमशांती बोलावीच लागेल. जो सोचोगे वही पाओगे, हा तर सायंटिफिक नियम आहे. सायन्सवाले सुद्धा प्रूफ करतात की वॉटर हॅज मेमरी.
तुमच्या संकल्पनेला पवित्र करून सर्वांना पिण्यास द्यावे यावर आपला एक व्हिडिओ देखील बनवलेला आहे. तो व्हिडिओ सर्व दुनियेमध्ये पाठवा. अनंत भैया म्हणतात, जी बापूजी, तो इंग्लिशमध्ये सुद्धा भाषांतरित झालेला आहे. बापूजी म्हणतात, लोकांना दाखवा की परमशांतीचे व्हायब्रेशन्स पाण्यात टाकून पिल्यावर पाणी पिणारा देखील परमशांती बोलेल बोलू लागेल. कसे मिळणार? तर बापूजी म्हणतात, त्याची प्रोसिजर मी सांगतो. बेहदच्या आत्म्यांमध्ये प्रचंड पॉवर आहे. सर्वोच्च परमात्म्याचे स्मरण करतील. यात स्मरण म्हणजेच ध्यान. गीतेमध्ये म्हटले आहे की कर्मयोगी बनणे, तर कर्मयोगी बना. खाता पिता चालता फिरता परमात्म्याचे स्मरण करून काम केले तर आपोआपच पॉवर येत राहील. झोपताना आत्मस्वरूपात स्थित होऊन झोपा तर योगनिद्रा होईल. तर योगनिद्रेत देखील सर्वोच्च परमात्म्याचे स्मरण करा की ते माझे ग्रेट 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 ग्रँडफादर आहेत. तर ग्रेट ग्रेट ग्रँडफादर बरोबरच नाते जोडले तर खूप पॉवर येईल. आत्म्यामध्ये पॉवर येताच परमशांतीचे व्हायब्रेशन्स सर्व दुनियेत पसरतील. बेहद के बेहद की परम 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 महाशांती है, हे चाहू चहूबाजूला पसरेल. ही परमशांती सगळीकडे पसरताच लोक परमशांती शोधत शोधत तुमच्याकडे येतील. हे परमशांतीचे व्हायब्रेशन्स कुठून येत आहेत? असुर आहेत त्यांना देखील परमशांतीचे व्हायब्रेशन्स स्पर्श करताच ते सूर बनतील. सूर म्हणजेच देवता बनतील, एक चांगले मानव बनतील. नकारात्मक आत्मे देखील सकारात्मक बनतील. आम्हाला कुणाला काही सांगण्याची आवश्यकता नाही. आपण आपली ड्युटी करूया. जो करेल तो मिळवेल, जो करेगा सो पाएगा. मी एकोणीसशे सत्त्याण्णवपासून बघत आहे विश्व परिवर्तनाचा प्रयत्न आणत आणत सत्त्याण्णवपासून मी प्रयत्न करत आहे. बापूजी पुढे म्हणतात की मी सांगतो आहे, माझा संक्षिप्त परिचय देत आहे. मी एक गरीब शेतकऱ्याचा मुलगा आहे. मेहसोना डिस्ट्रिक्टमधील अंबासन गावचा आहे. एस एस सीपर्यंत गावात शिकलो आणि नंतर कॉलेजमध्ये आलो. बी कॉम केलं, इंटर सी एचे चार पेपर पास झालो, लॉ केले आणि नंतर इन्कम टॅक्सचा लॉयर बनलो. त्यातही मी इन्कम टॅक्सच्या रेड केस करत होतो. परंतु बालपणापासूनच माझा एक संकल्प होता की मी दुनियेला बदलून टाकणार. ही सारी रडणारी दुनिया मला चांगली वाटत नव्हती. प्रत्येक वेळेला लोकांना दुःखी बघून मला जेवणसुद्धा चांगले वाटत नव्हते. लहानपणापासून खूप अभ्यास करत राहिलो. दुनियेला बदलायचे कसे? दुनियेला बदलायचे तर आहे, समस्त दुनियेला बदलायचे आहे. एका देशाला नाही, राष्ट्राला नाही, तर समस्त दुनियेला, विश्वाला बदलायचे आहे.
आता हा समस्त विश्व किती विशाल आहे त्यावेळेलाच तर माहीत देखील नव्हते. त्यावेळेला या धरतीलाच मी सर्व काही मानत होतो. त्यावेळेला तर गावाबाहेर शहर काहीच बघितलेले नव्हते. नंतर हळूहळू मी समस्त दुनियेचे तत्त्वज्ञान सारा काही अभ्यास करून समजावून घेतला आणि दिवस रात्र एकच विचारविनिमय करू लागलो. दुनिया कशी बनली आणि ही दुनिया किती मोठी आहे या सर्वांचे मी आत्मस्वरूपात स्थित होऊन सर्व निरीक्षण केले होते. नंतर हळूहळू हे आता दोन हजार सतराच्या अखेरीस ऑगस्टमध्ये विचार आला की परमशांतीचे व्हायब्रेशन्स, आत्मस्वरूपात स्थित होऊन परमशांतीचे व्हायब्रेशन्स पसरवले. म्हणून आमच्याकडं जे थोडे काही बेहदची मुले होती त्यांनी स्टिकर लावले, बॅनर लावले आणि परमशांतीचे व्हायब्रेशन्स पसरविले. त्याचा रिझल्ट आता आपण थोडाफार बघत आहोत. आता खूप घाई करायची आहे. जेवढी बेहदची मुले आहेत ते परमशांतीचे व्हायब्रेशन्स टाकतील. बेहदच्या मुलांनीच सर्व काही करायचे आहे. म्हणून मी शॉर्ट अँड स्वीटमध्ये सर्व सांगून टाकले आहे. बापूजी पुढे म्हणतात, गुरुपौर्णिमेचा अर्थ गुरु बेहदचा पूर्ण गुरु, ज्ञानी गुरु, चंद्राप्रमाणे पौर्णिमेच्या चंद्राप्रमाणे प्रकाश, शीतल प्रकाश देणारा पाहिजे. परमशांती. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि कमेंट करावा. बेहदची परमशांती.
बेहद की परम शांति सोचो, बोलो परम शांति
Join us daily for our morning live meditation, Monday to Saturday, five thirty to six thirty A M.
Join us daily for live meditation, ten p m to eleven p m on YouTube Live. Subscribe now. Website w w w dot paramshanti dot org. Email us anant at paramshanti dot org. Like, share, subscribe. Join today.
बेहद की परम शांति सोचो।